जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, ज्या पद्धतीने राजकारण चालू होतं, विधानसभेत जशा प्रकारची लगबग सुरू होती, सर्वाधिक जागा भाजपला मिळाल्या होत्या, एकनाथ शिंदे यांना एकसष्ट जागा मिळाल्या होत्या, अजितदादा पवार यांना एक्केचाळीस जागा मिळाल्या होत्या आणि त्याच पार्श्वभूमीवरती निश्चितच देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार होते. हे आज नाही तर दोन ते अडीच वर्षापूर्वीच ठरलं होतं. मी कसं म्हणतोय ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून जाईल. परंतु ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांचं राजकारण असेल, काही सोंगढोंग असतील, हे बरेच मीडियाच्या माध्यमातून बाहेर पडले होते. ज्या पद्धतीने ते काहीतरी प्रयत्न करत होते, त्यांच्याकडे गृहमंत्री पद पद असावं, मुख्यमंत्री पद असावं किंवा काही तेरा जागेवर त्यांना उमेदवारी मिळावी, अशा पद्धतीचं ते एक राजकारण सुरू होतं. आणि त्याची कुठेतरी नाराजी असेल, ते अमित शहा यांच्यासोबत भेटलेले असेल, त्यांची काही फोनवर चर्चा असेल, नरेंद्र मोदी यांच्यासोबत चर्चा असेल, एकंदरीत त्यांनी जे पटवून सुद्धा दिलं होतं की मला मुख्यमंत्री पदासाठी कमीत कमीत सहा महिने तरी मुख्यमंत्री पद द्या, अशा प्रकारे एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून अमित शहा यांना सांगण्यात आलं होतं. परंतु अमित शहा यांनी निर्णय घेतला, सहा महिने मुख्यमंत्री पद देणं शक्य होणार नाही, त्याचा याच्यावर राजकारणावर सुद्धा मोठा फरक पडेल, या सरकारवर सुद्धा मोठा फरक पडेल आणि ते सहा महिने एखादा मुख्यमंत्री पद देणं शक्य होणार नाही, त्यासाठी आपण उपमुख्यमंत्री पद घ्या अशा प्रकारे त्यांच्या माध्यमातून सांगितल्यात सांगण्यात आलं असावं. आणि काल एक पत्रकार परिषद सुद्धा झालेली आहे. देवेंद्र फडणवीस यांची पत्रकार परिषद झाली, अजितदादा त्यासोबत होते, एकनाथ शिंदे हे सुद्धा त्यांच्यासोबत होते. आणि एक पत्रकार परिषदमध्ये त्यांनी प्रश्न विचारला पत्रकारांनी एकनाथ शिंदे यांना की आता तुम्ही उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार का उद्या? तर त्यांनी सांगितलं की माझं काही खरं नाही, मी तुम्हाला उद्या संध्याकाळपर्यंत सांगेल, अशा प्रकारे सांगण्यात आलं. परत एक प्रश्न विचारला अजितदादा पवार यांना. अजितदादा पवार म्हणाले की यांचं मी सांगू शकत नाही, परंतु माझं निश्चित आहे, मी उपमुख्यमंत्री पद उद्या घेणार आहे आणि त्याची शपथ सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत घेणार आहे. तर त्याच्यावरच एक हाशी हाशीच्या हास्याच्या वाक्यातून एकनाथ शिंदे यांनी उत्तर दिलं, अजितदादा पवार हे कधीही शपथविधी घेऊ शकतात, त्यांनी कधी कधी त्यांना अनुभव आहेत, सकाळी पाच वाजता पाच वाजता सुद्धा त्यांनी शपथविधी घेतली होती आणि त्या पद्धतीने ते संध्याकाळची सुद्धा शपथविधी विधी ही घेऊ शकतात, ते उपमुख्यमंत्री पदावर त्यांना मान्य आहे ते त्यामध्ये समावेश जाणार समावेश होणार आहे, परंतु मी उद्या संध्याकाळी सांगेल अशा प्रकारे त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. एक पिल्लू सोडण्याचं काम एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून केलं असावं. काहीतरी भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न मीडियाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून केलेला असावा. कारण तर अडीच वर्षापूर्वीच हे ठरलेलं होतं. मी काय म्हणतोय ते त्याचं स्पष्टीकरण देतो. जवळपास ज्यावेळेस एकनाथ शिंदे हे उद्धव साहेबाकडून बाहेर पडले, गद्दारीचा त्यांच्यावर ठपका पडला आणि त्यांचे ते आमदार असतील ते बाहेर घेऊन पडले, कार्यकर्ते घेऊन बाहेर पडले आणि भाजपसोबत ते सामील झाले. आता एकनाथ शिंदे यांना सहजासहजी मुख्यमंत्री पद देणं एवढं काही सोपं नाही. काहीतरी प्लॅनिंग भाजपचे असेल त्याच पद्धतीने त्यांनी दिलं. आता त्यांना माहीत होतं की पुढील पाच वर्षे आपल्याला मुख्यमंत्री व्हायचं आहे, त्या कारणाने त्यांनी अडीच वर्षे सुरुवातीचे देऊन टाकले मागचे आणि ती प्लॅनिंग सुरू केली. भाजपला स्पष्ट बहुमत येणार होतं, कारण तर भाजपवर बरेच लोक नाराज होते. एकीकडे मराठा समाजाचा आक्रोश होता, त्या कारणाने आरक्षणाचा मुद्दा जो आहे ते मराठा चेहराच व्यवस्थितपणे हाताळेल अशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांचं मत होतं. अमित शहा यांची ती राजकीय खेळी होती, त्याचबरोबर नरेंद्र मोदी यांचा जो डावपेच होता अशा प्रकारे आपण समजून घेऊया. कारण तर आरक्षणाचा मुद्दा जोरात असताना कुठेतरी मराठा चेहराच याला हाताळेल व्यवस्थित आणि मराठी त्यांच्या भरोश्यावर कुठेतरी ऐकतील अशा प्रकारे त्यांची भूमिका होती आणि तसंच झालं. मराठा हा एकनाथ शिंदे यांच्यावर भरोसा होता, त्या पद्धतीने जे आरक्षण देतील ते त्यांना मान्य मान्य असेल मराठ्याला अशा प्रकारची ती रूपरेषा होती आणि एकनाथ शिंदे यांनी सुद्धा व्यवस्थितपणे ते हाताळलं. आता एकंदरीतच त्याच पद्धतीनं पुढचे पाच वर्षाचा फायदा सुद्धा भाजपलाच होणार आहे हे निश्चित होतं. कारण तर ज्या पद्धतीने सुरुवातीला अडीच वर्षात एकनाथ शिंदे यांना आल्याबरोबर मुख्यमंत्री पद दिलं जाते, त्यामागे कुठेतरी राजकारण होतं. ते फारसं गणित आता समजू येऊ लागलं की कारण तर विधानसभेच्या निवडणुकी झाल्या, भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं. भाजपला स्पष्ट बहुमत मिळण्याचं कारण सुद्धा तेच आहे की एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्याकडे त्यांचा अनुभव पाहता, मराठी माणूस आहे त्या त्याकरता पाहता आणि हे शेतकऱ्यांचे कवाळे आहेत, शेतकऱ्यांना भरघोस काही दिलेलं आहे, लाडक्या बहिणीला दिलेलं आहे. एकंदरीत याचा आढावा घेता ज्या भाजपच्या सीटा आहेत, युतीच्या सीटा आहेत, त्या एकनाथ शिंदे यांच्या जोरावर आल्या होत्या. ज्या पद्धतीने सुरुवातीला उद्धव ठाकरे यांच्या भरोश्यावर या महाराष्ट्राने भाजपला निवडून दिलं होतं, भरघोस मताने निवडून दिलं होतं, त्याच पद्धतीने भाजपची ही खेळी आहे आणि त्याच पद्धतीने एकनाथ शिंदे यांचा चेहरा समोर घालून ते यामध्ये यामध्ये आता विधानसभेत विजयी झालेले आहेत.
कारण तर एकनाथ शिंदे आता बाहेर सुद्धा पडू शकत नाहीत. ते काही जरी म्हणतील तर त्यांना उपमुख्यमंत्री पद हे घ्यावंच लागणार आहे. गृहमंत्री पद त्यांना मिळणार नाही. तेरा मुख्य पद काही प्रमाणात मिळतील, कारण तर जे पाठीमागचे कार्यकर्ते आहेत त्यांना सोडून आता एकनाथ शिंदे बाजूला जाऊ जाऊ शकत नाही. त्या कुठेतरी त्या कार्यकर्त्याला सुद्धा सांभाळायचं आहे आणि एकनाथ शिंदे हे कुठेतरी त्यांची अस्मिता जागेवर राहील, त्याकरता ते उपमुख्यपदी उपमुख्यमंत्रीपद हे घेणार आहेत. निश्चितच त्यांची सुद्धा संध्याकाळपर्यंत जे शपथविधी आहे ती नक्कीच होईल. अजितदादा पवार सुद्धा उपमुख्यमंत्रीपदी असणार आहेत, कारण तर त्यांना सुद्धा कुठं बाहेर जाता येणार नाही आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असणार आहेत, यामध्ये कोणत्याही प्रकारचं आता दुमत राहिले नाही. इथून पुढचा पाच वर्षाचा कार्यकाळ कसा चालते, सामान्य म्हणजे या तिघाच्या विचारानं चालते की एकच निर्णय घेतील ते म्हणजे देवेंद्र फडणवीस त्यांच्या विचारानं चालणार आहे, हे तुम्हाला पाच वर्षात दिसेलच. परंतु तुम्हाला आता काय वाटते, उप उप म्हणजे पद जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांना दिलं पाहिजे होतं, नाही दिलं पाहिजे होतं, एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होते, कोणतं पद त्यांच्याकडे असायला पाहिजे होतं, गृहमंत्री पद त्यांना मिळायला पाहिजे होतं का, काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.